कोबूचं आणि फव्याचं थालीपीठ करून जाणार आहे तुम्हाला, त्याच्यासाठी तुम्हाला आता साहित्य सांगते. एक मोठा वा वाटका भरून फवे घेतले. आता हे आपण खळाखळा धुवून स्वच्छ करून घेऊया. आता हे धुवून घेतलं आपण आता स्वच्छ, आता पाणी काढून घेऊया. तर ह्यात जरा थोडं पाणी घालूया. ही आता ही एक अर्धा तास भिजत ठेवूया, तर कोबू खिसून घेऊया. ही पाच सहा मिरच्या घेतल्या त्या आणि एक गड्डा लसूण घेतला. आता याचा आपण ठेचा करूया. झिरो हो का, एक चमचा ओवा घेतला आहे आणि एक चमचा जिरं घेतल्यात. आता ही मिरची, लसूण, ओवा आणि जिरं ह्याचा आपण बारीक करून, कोण भाजी खातंय कोण नाही, कोणाला कोबू आवडतो न आवडतो, तर आपण कोबू असा खायला घालायचा. आणि कोण खात नसेल त्याला सांगायचं नाही कोबू घातलाय म्हणून. कोणाला भाजी आवडत्या न आवडत्या, कोण कोबू खात नाही म्हणून हे असं करायचं. लय बघा हे जरा असं का नाही चमच्यानं घुटून घ्यायचं. हो असं असं करून घ्यायचं बघा. आता चटणी घ्यायची. हो का, एक चमचा आता हळद घालून घेऊया. लाल तिखट एक चमचा घालून घेऊया. ही ओवा, जिरं आणि लसूण आणि मिरची ह्याचा ठेचा करून घेतलाय, ही ह्याच्यात घालून घेऊया. घालूया ज्वारीचं पीठ जरा घालून घेऊया ह्याच्यात एक चमच्याभर. चवीनुसार मीठ घालून घेऊया. ही एक वाटका भरून कोबा ही घालून घेऊया. कोथिंबीर घालून घेऊया. हवाई आता बारीक चिरून घेतलेला कांदा घालूया. आता हे सगळं आपण मिक्स करूया.
आता हे का नाही सगळं आपण कालवून घेऊया. हे थोडं पाणी घालूया. असं घट, लय लय पातळ करायचं नाही, लय घट करायचं नाही. हो का, हे पीठ आपलं असलं झालंय आता. ही पातळ पण करायचं नाही आणि घट बी करायचं नाही. हो का, हे हो का असलं करा करायचं. हो का, हे आता आपण थापून मी करते. हो का, हे हो का, सबस्क्राईब करा. हो का, हे छोटी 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 बारकी अशी का नाही थापून करते मी. ही फव्याची आणि ज्वारीच्या पिठाची थालीपीठ आहे. हो का, हे आता आपलं थालीपीठ त्याच्यात टाकून घेऊया असं. थालीपीठ आपलं आता भाजले, आता उलटून घेऊया. हो का, हो का, हे कसं भाजलंय बघा, गवळं गवळं चांगलं भाजलं या. असंच भाजून घ्यायचं, खालवर असंच भाजून घ्यायचं. हो काही, हो काही असं भाजायचं. हो काही असं, हो का, दुईकडं चांगलं भाजलंय, असं भाजून घ्यायचं. हो का, कोबू आणि फवं ह्याच्या आपण थालीपीठ केलं या. कसं झालं आहे बघा, खुसखुशीत अगदी झालं आहे बघा. हो काही खुसखुशीत आणि खमंग चांगलं झालं आहे. आणि क कमेंटमध्ये मला कळवा कसं झालं आहे ते.
आई, धपाटे खूप छान झालेत.
हो. होय, काय यात घातलं आहे फुवं, कोबू, हं ज्वारीचं पीठ, कांदा, कोथिंबीर,
काय काय घातलंयस? कोबू. मला कळलंच नाही.
कांदा कोथिंबीर, पुन्हा मिरचीचा ठेचा, लसूण, ओवा, जिरं असं घातलं आहे ग. मसाला खूप घातला आहे. टेस्टी झाली चांगलं.
टेस्टी झाले खरं ते घातल्यावर मला कळलंच नाही. मी खात नाही म्हणून तू घातलंस काय तसं?
होय, तुला सांगितलं नाही तू खातेस म्हणून.
मग मला कळलंच नाही तू घातलेलं.
मग मग ते खात नसणाऱ्याला सांगायचं नसतंय. हं मग ते खात नसणाऱ्याला सांगितलं नाही, मग ते खात नाही म्हणून सांगितलं नाही ग.
हं.
ह्याच्यात का नाही कोबू घातलेलं कोण कोण खात नाही म्हणून म्हणून मी घात मी सांगितलं नाही.
आई, मला कळलंच नाही.
चांगलं झालं की नाही?
मस्तच झाले.
खूप छान, खूप छान झालं आहे.
हम्म.
टेस्टी झाले नाही?
खूप टेस्टी झाले.
हां, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी वाजवायला विसरू नका.